नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण anda biryani बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी तांदूळ अर्धा तास झाला भिजत घातलेला होता आणि हा बासमती राईस वगैरे नाही आहे, हा मी नेहमी घरात भात करते ना तर तोच घेतला आहे मी, बासमती राईस नाही घेतला. आज आपण ना पटकन कुकरमध्ये कशी बनवायची ते शिकणार आहोत. त्यासाठी इथे मी अंड आहेत ना त्यांना असे सुरीने कापं करून घेतलेली आहेत. याच्यामध्ये ना थोडं तिखट, थोडी हळद आणि थोडं मीठ असं मी टाकून घेणार आहे. इथे कढई गरम करायला ठेवते. ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. मगाशी मी माझ्या मुलाला ह्याच्यामध्ये खाऊ बनवून दिलेला, मी तेच तेल वापरणार आहे. हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अंडी ना अगदी थोडीशी आपण गरम करणार आहोत, अगदी डीप फ्राय वगैरे करायची गरज नाही. थोडंसं एक पळी तेल टाकले मी, त्याच्यामध्येच मी गरम करणार आहे. अंडी आपली गरम होत आहेत तोपर्यंत इथे मी टोमॅटो घेतला आहे, एक मोठा टोमॅटो घेतला आहे. ह्याला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि इथे दोन मोठे कांदे घेतलेत मी, उभे चिरून घेतलेले आहेत. इथे वाटणामध्ये मी दोन मिरच्या घेतल्यात हिरव्या, आलं आणि लसूण घेतले. आलं लसणाचं प्रमाण असं काही नसतं, आपण किती भात करणार आहोत, किती माणसांसाठी करणार आहोत त्याच्यावर असतं. आणि हिरव्या मिरच्या पण ऑप्शनल आहेत. तुमच्या घरात जर लहान मूल जर खाणार असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या नाही घेतल्यात तरी चालेल, कारण आपण मसाला टाकणार आहोत. मी आता हे मिक्सरला फिरवून घेते, आपली अंडी तोपर्यंत होत आहे. इथे ना मी थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर पण टाकते. हे पण आपण मिक्सरला फिरवून घेऊया. अंडी इथे ना छान फ्राय केली आहेत मी. आता मी तिला इथे ठेवून घेते साईडला आणि आपण गॅसवर कुकर चढवूया. फास्ट करते. कुकर गरम झाला की तेल टाकून घेऊया. इथे आपण तेल टाकून घेऊया. हे मगाचं तळलेलंच तेल आहे, तेच वापरणार आहे मी.
इथे आपण तमालपत्र टाकूया, थोडं जिरं टाकणार आहे आणि कांदा आहे ना हाताने थोडा असा स्मॅश करायचा आहे की तो लवकर भाजला जातो. आता आपण कांदा पण चांगला भाजून घेणार आहोत. फास्ट गॅसवरच मी कांदा भाजून घेते. आता मी इथे आलं लसूण आणि मिरचीचं कुटून घेतलेलं वाटण टाकलंय. आता आपण हे पण छान ह्याच्यात भाजून घेऊया. इथे मी तुम्हाला मसाले दाखवते. हे बघा, इथे मी ना छान फेटून दही घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना हे जे टोमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर हे मिक्सरला लावून घेतलेलं आपण ह्याच्यामध्ये टाकूया. इथे मी टोमॅटोची प्युरी पण टाकलेली आहे, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी मसाले दाखवते तुम्हाला. कश्मीरी लाल घेतले मी, 1.5 चमचा घेतलेत मोठे. धणा पावडर आहे, हे घरचं लाल तिखट आहे, हळद आहे, हा थोडा हिंग घेतला आहे, काळी मिरी आहे आणि जिरा पावडर आहे आणि थोडासा चाट मसाला पण घेतला आहे मी. आता हे मसाले पण ह्याच्यात टाकून मिक्स करून घेऊया चांगले. याच्यावर आपण आहे ना कसुरी मेथी टाकून घेऊया आणि हा मसाला मिक्स केलेला पण टाकून घ्यायचा आहे. हे छानपैकी हलवायचं आहे. गॅस कमी केलेला मी वाढवून घेतला आहे. इथे मिक्सर पण मी धुवून घेतलाय आणि हे वाटण पण आपण आहे ना धुवून टाकणार आहोत. आपण हे पाणी नंतर भात शिजताना टाकणार आहोत. किती सुंदर कलर आलाय बघा, मस्त आलाय. तुम्ही याच्यात बिर्याणी मसाला पण टाकू शकता.
मी गरम मसाला नाही टाकला आहे, कारण मेन मलाच आवडत नाही आणि खूप ना असं स्पायसी स्पायसी वाटतं, त्यामुळे मी नाही टाकलं आहे. इथे आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण भात पण ह्याच्यातच टाकणार आहोत, त्यामुळे त्यानुसारच तुम्ही टाकून घ्या. आता आपण ह्याच्यात तांदूळ टाकून घेऊया. इथे तांदळाला पाणी जेवढं लागेल ना तेवढं टाकून घ्यायचं आहे. मी बासमती घेतलेला नाही आहे, मी त्यात घरचा तांदूळ घेतला. घरचा तांदूळ माझा खूप छोटा आहे आणि त्यात मी त्याला अर्धा तास भिजत घातलेला, त्यामुळे त्याला शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे मी पाणी माझ्या हिशोबाने टाकलेलं आहे. इथे मी छोट्या वाट्या आहेत ना ते 3 घेतलेलं आहे. आम्ही तीन जणांसाठीच करते आहे. आणि कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही टाकून घेऊया आपण. आता आपण ना कुकरचं झाकण लावून घेऊया, पण शिट्टी नाही लावायची. 2 मिनटं फुल गॅसवरच ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर गॅस कमी करून वाफ आणून द्यायची आहे. 12 मिनटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया. आहा, काय खमंग वास सुटलाय मस्तच पैकी, बघू शकताय बघा. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं पाणी कमी झालं आहे तर तुम्ही ते इझिली उघडतं ते, कारण त्याला वर शिट्टी नाही आहे त्यामुळे ते इझिली उघडतं. हे बघा, भात शिजलेला आहे छानपैकी. आता आपण ना ही अंडी टाकून घेऊया. इथे छान ना असं वरून तूप टाकूया मस्तपैकी. थोडी कोथिंबीर टाकूया. आपली anda biryani रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. हे बघा, anda biryani रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. बाय.